जर तुम्हाला कोणी सांगितलं की एखादी कार खोल पाणी आहे त्या पाण्याच्या वरून जाते तर तुम्हाला सुद्धा त्यावर विश्वास बसणार नाही. परंतु असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती जबरदस्त व्हायरल होतोय. त्या व्हिडिओची संपूर्ण हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सोशल मीडियावरती फेमस राहण्यासाठी काही लोक जीवाच्या आकांताची बाजी लावून म्हणजे जीवाचा खेळ करून काही स्टंट पुरे करताना पाहायला भेटतात. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटते एक व्यक्ती पाण्याच्या बाहेरून एक कार घेऊन येतो. कार घेऊन आल्यानंतर हा व्यक्ती ज्या स्पीडने येतो या खोल पाण्याच्या वरून कशा पद्धतीनं कार घेऊन जातो आपण सुद्धा पाहू शकताय. जर समजा चुकून इकडे तिकडे जर कार झाली असती किंवा बॅलन्स बिघडला असता तर किती मोठी दुर्घटना झाली असते आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकताय. परंतु या व्यक्तीने आज जो स्टंट केला त्या स्टंटचा व्हिडिओ सोशल मीडियावरती जबरदस्त व्हायरल होतोय. हा व्हिडिओ पिप स्पीड या अकाउंटवरती शेअर करण्यात आला होता. आत्तापर्यंत 5 मिलियनपेक्षा जास्त व्ह्यू आलेत तर 50,000पेक्षा जास्त लाईकसुद्धा आले आहेत. तर हा व्हिडिओ पाहून तुम्हाला सुद्धा वाटेल खरोखर एखादं काम एखाद्या व्यक्तीने घेतलं तर कशा पद्धतीनं पूर्ण करू शकतो ते पाहिल्यावर तुम्हाला सुद्धा आश्चर्य वाटेल. कारण काही युजरनी सुद्धा कमेंट केल्या आहेत ही तर नायट्रोजनची कमाल आहे, तर काहींनी म्हटलं आहे या टायरची जाहिरात करावी, ॲडव्हर्टाईज करावी यासाठी अशा प्रकारचा स्टंट करण्यात आला. तर काहींनी म्हटलं अशा प्रकारचं स्टंट करणं किती घातक ठरू शकतं आणि जीवावर किती बेतू शकतं याचा आपण कधी अंदाज लावू शकत नाही. जोपर्यंत आपण सक्सेस होतोय तोपर्यंत ठीक, परंतु जर अपघात झाला तर किती जीवावर बेतू शकतो. आणि आजकालची मुलं मुली हे पाहिल्यानंतर अशा पद्धतीचा कारनामे करण्याचा प्रयत्न करतात. तर हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा. याचा स्टंट आवडला का ते सुद्धा नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.